Hello namskar माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार होता रविवार आणि आज सुट्टी देखील होती, त्यामुळे आज म्हटलं जे आपण गणपती बाप्पांची नवीन मूर्ती आहे तर तिची आपण प्राणप्रतिष्ठा करावी, म्हणजेच तिची आपण स्थापना करावी आपल्या देवघरामध्ये. तर त्यासाठी आता मी पूजेचे आता पूजेला सामान लागणार आहे तर ते मी काढून घेतलं. जर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आता पूजेला जे जे सामान लागणार आहे तर ते मी काढून घेतलं, म्हणजे जे जे आपल्याला पूजेमध्ये सामान लागतं तर आपण ते पहिल्यांदाच काढून ठेवलं तर नंतर आपण जेव्हा पूजा करतो तर तेव्हा आपल्याला मग अडचण येत नाही. तर अशा प्रकारे हे जे पवित्र जल आहे तर हे देखील खूप छान आहे. म्हणजेच आपण जेव्हा पूजा करतो तर तेव्हा आपण हे एकदा दोनदा जरी स्प्रे केलं तर सर्व जे आजूबाजूचं वातावरण आहे तर ते खूप सुगंधित होतं आणि याचा वास देखील खूप छान आहे. म्हणजे यामध्ये केमिकल काही यूज केले नाही आहेत, त्यामुळे आपण हे आपल्या पूजेमध्ये यूज करू शकतो, जेणेकरून त्याचा हार्मफुल इफेक्ट आपल्यावर देखील होत नाही आणि आपल्या जे आपण जिथे स्प्रे केलं म्हणजेच तिथे देखील त्याचा काही हार्मफुल जो इफेक्ट आहे तर तो होत नाही. तर सर्वात पहिल्यांदा आपण कोणतीही सेवा करतो तर दिव्याच्या साक्षीने करतो. सर्वात पहिल्यांदा मी खाली जे माझ्याकडे गुलाबी कलरचा पीस आहे तर तो मी अंथरून घेतला, कारण आता जो गणपती बाप्पांना अभिषेक करायचा होता तर तो पुढेच करायचा होता, म्हणजे माझं जे देवघर आहे तर त्याच्यासमोरच करायचा होता. तर सर्वात पहिल्यांदा मी जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून घेतला, म्हणजेच उजव्या साईडला जो माझ्याकडे छोटा चौरंग आहे तर तो मी ठेवला आणि त्यावरती जो दिवा आहे तर तो मी प्रज्वलित करून घेतला. त्यानंतर दिव्याची देखील पूजा करून घेतली. त्यानंतर जे सर्व देव आहेत तर त्यांना देखील मी फुले अर्पण केली. म्हणजेच तुम्ही जर माझे डेली व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल तर सर्वात जास्त मी फुलांचा उपयोग पूजेमध्ये करतो आणि मला सर्वात जास्त जी फुलं आहेत तर ती घंटीची म्हणजे जास्वंदाची फुले मिळून जातात. आज गणपती बाप्पांना अभिषेक देखील घालायचा होता, त्यामुळे जी शेवंतीची फुलं आहेत तर ती देखील मी घेऊन आलो. म्हणजेच एखादा सण किंवा काही असा प्रोग्राम असला तर शेवंतीची फुले मिळून जातात. तर सर्वात पहिल्यांदा मग जी फुलं लागणार आहेत पूजेला तर ती सर्वात पहिल्यांदा मी घेऊन आलो, कारण नंतर आंघोळ झाली की सर्वात पहिलं काम म्हणजे फुलं आणायचं. तर सर्वात पहिल्यांदा मी फुलं आणून घेतो, त्यानंतरच मग जे काही काम आहेत तर ते मी करून घेतो. तर आज सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे मग सर्व जी कामं आहेत तर ती आरामशीर चालू होती. तर सर्वात पहिल्यांदा आपण कोणतीही सेवा करतो तर सर्वात पहिल्यांदा आपली जी नित्यसेवा आहे म्हणजेच आपली जी देवपूजा आहे तर ती आपण करून घेतो आणि त्यानंतर मग आपण जी आपली सेवा आहे तर तिला सुरुवात करतो. तर सर्वात पहिल्यांदा मी जे स्वामीचरित्र सारामृत आहे तर त्याचे 3 अध्याय वाचून घेतले, म्हणजेच आपल्याला जे वारानुसार जे 3 अध्याय येतात तर आजचा होता रविवार, म्हणजेच आज 10वा 11वा आणि 12वा हे 3 अध्याय वाचायचे होते, तर ते 3 अध्याय मी वाचून घेतले. त्यानंतर जी स्वामींची एक माळ जप आहे तर ती मी करून घेतली. त्यानंतर मग महाराजांची जी आरती आहे तर ती मी करून घेतली. आणि त्यानंतर मग गणपती बाप्पांच्या अभिषेकसाठी आपल्याला जे जे सामान लागणार आहे तर ते सर्व मी तुम्हाला व्हिडिओच्या पहिल्यांदा दाखवलं, तर ते सर्व मी काढून ठेवलं होतं साईडलाच, जेणेकरून आता जशी माझी देवपूजा होईल तर नंतर मग मी पूजा करायला सुरुवात करेल. तर अशा प्रकारे आता मी पूजेमध्ये जे छोटे आणि जे मोठे चौरंग आहेत तर ते मी यूज केले. म्हणजे सर्वात पहिल्यांदा हा जो माझ्याकडे थोडा मोठ्या साईजचा चौरंग आहे तर तो मी ठेवला. आणि इथे पण नंतर जेव्हा आपण पूजा करतो तर तेव्हा देखील आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे माझ्याकडे हे 2 दिवे आहेत, म्हणजेच हे मोर दिवे आहेत, तर याला मोर दिवे म्हणतात. हे जे दिवे आहेत तर ते देखील मी ऑनलाईनच बनवलेले आहेत. म्हणजे एक ताई आहेत तर त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, तर त्यांच्याकडून मी बनवलेले आहेत. जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर सर्वात पहिल्यांदा आपण दीप प्रज्वलित करून घेतले, त्यानंतर दीपपूजन करून घेतले. म्हणजेच आपण जे दिवे पूजेमध्ये यूज करतो तर त्यांना आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं असतं. तर सर्वात पहिल्यांदा थोड्याशा अक्षता खाली ठेवायच्या असतात आणि त्यावरती आपण जे पूजेमध्ये दिवे यूज करतो तर ते ठेवायचं असतो. तर अशा प्रकारे इथे मी आता दीप प्रज्वलित करून घेतले आणि दीपपूजन देखील करून घेतलं. त्यानंतर जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ही देखील मी ऑनलाईनच बनवली. तर तुम्हाला ही मूर्ती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या ताईंचा नंबर तुम्हाला नक्की शेअर करेल, तर तुम्ही त्यांच्याकडेही मागू शकता. तर एकदम सुरेख म्हणजेच खूप छान, म्हणजेच कितीतरी दिवसांपासून मी मूर्ती बघत होतो, पण मला जशी मूर्ती हवी होती तर तशी मिळत नव्हती. पण या ताईंकडे मला तशी मूर्ती मिळून गेली आणि लगेचच मग ती बनवून घेतली मी, कारण ही जी मूर्ती आहे गणपती बाप्पांची तर ही दिसायला देखील खूप छान आहे आणि जशी मला हवी होती तर तशी आहे. त्याचबरोबर मूर्तीवरील जे कोरीव काम आहे तर ते देखील खूप छान केलेलं आहे. त्यामुळे मग लगेचच मी ती मूर्ती बनवून घेतली आणि तुमच्यासोबत देखील शेअर केली, जेणेकरून जर तुम्हाला देखील मूर्ती घ्यायची असेल गणपती बाप्पांची तर तुम्ही त्यांच्याकडून नक्की बनवू शकता. तर एकदम ही जी मूर्ती आहे तर ही पंचधातूची मूर्ती आहे, म्हणजेच पूर्ण भरीव आहे, पोकळ नाही आहे, वजनाला देखील खूप जड आहे. त्यामुळे या जी मूर्तीची कॉस्ट आहे तर ती थोडीशी हाय लेवलची आहे, तर तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे आता गणपती बाप्पांना पहिल्यांदा मी पाण्याने अभिषेक करून घेतला. त्यानंतर जे पंचामृत मी तयार केलं होतं, पंचामृत म्हणजे ज्यामध्ये आपण जे 5 द्रव्य आहेत तर ते मिक्स करत असतो, म्हणजेच तूप, दही, दूध आणि साखर आणि मध. तर हे जे 5 द्रव्य आहेत तर आपण ते मिक्स करून त्याला पंचामृत असे म्हणतात. तर माझ्याकडे हे म्हणजे उपलब्ध होते, त्यामुळे मग मी ते पूर्ण जे पंचामृत आहे तर ते पूर्ण मिक्स करून घेतलं. तुम्ही सेपरेट सेपरेट देखील अभिषेक करू शकता, पण मी सर्व जे मिक्स करूनच मी अभिषेक केलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी पाण्याने अभिषेक करून घेतला. त्यानंतर जे पंचामृत मी तयार केलं होतं तर त्याने देखील अभिषेक केला. त्यानंतर जे चंदनाचं पाणी देखील मी तयार केलं होतं, म्हणजेच आपण जेवढ्या प्रकारचे द्रव्यानं गणपती बाप्पांवर अभिषेक करू तर आपल्याला देखील तेवढं छान वाटतं. त्यामुळे मग मी गणपती बाप्पांवर जे चंदनचं पाणी आहे तर त्याने देखील अभिषेक केला आणि त्यानंतर सर्वात शेवटी मग स्वच्छ पाण्याने मी पुन्हा अभिषेक करून घेतला. त्यानंतर मग आता मंत्र देखील म्हणायचे होते, तर त्यासाठी मग मी गळतीचा यूज केला. म्हणजेच आपण जेव्हा मंत्र म्हणत असतो तर तेव्हा गणपती बाप्पांचा अभिषेक झाला पाहिजे कंटिन्यू, म्हणजेच मधामध्ये आपली म्हणजे कुठे अडचण नाही आली पाहिजे किंवा अभिषेक जो आहे तर तो थांबला नाही पाहिजे. त्यामुळे अशा प्रकारे मी ते गळतीचा यूज केला.
तर तुम्हाला मी मागच्या महाशिवरात्रीच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं, तर ही गळती देखील मी ज्या शीतलताई आहेत तर त्यांच्याकडून बनवली. ही जी गळती आहे तर ही म्हणजे तिचे जे हँडल आहेत तर ते सेपरेट होतात, तर याला स्क्रू लावला जातो, पण त्यांच्याकडून म्हणजेच चुकीने स्क्रू जो आहे तर तो विसरून राहिला. त्यामुळे मग त्या म्हटल्या की जेव्हा तुमची नेक्स्ट ऑर्डर असेल तर त्यामध्ये मी पाठवून देईल. तर अशा प्रकारे आता तोपर्यंत मी थोडंसं मॅनेज करून घेतलं आणि आता गणपती बाप्पांचा अभिषेक चालू होता. त्याचसोबत मग तुम्ही आता गणपती बाप्पा किंवा तुम्ही घरामध्ये कोणती जेव्हा नवीन मूर्ती आणता तर तेव्हा तुम्ही म्हणजेच त्यांच्यावर कोणता अभिषेक केला पाहिजे, म्हणजेच कोणते मंत्र म्हटले पाहिजे. तर सर्वात पहिल्यांदा आपण जे गणपती अथर्वशीर्ष आहे तर ते वाचून घ्यायचं. त्यानंतर जे गणेश स्तोत्र आहे तर ते देखील वाचून घ्यायचं. त्यानंतर जे सरस्वती स्तोत्र आहे हे वाचून घ्यायचं. त्यानंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, नवग्रह स्तोत्र हे देखील वाचून घ्यायचं. बरोबर जे देवता असतात म्हणजे जे पुरुष देवता असतात तर त्यांना अभिषेक घालताना आपल्याला पुरुष सूक्त वाचावं लागतं. म्हणजे जर तुमच्याकडे नित्यसेवा स्तोत्र मंत्र हा ग्रंथ असेल म्हणजे जे पुस्तक असेल त्याच्यामध्ये पूर्ण ज्या सेवा आहेत तर त्या दिलेल्या आहेत, तर त्यामध्ये एक प्राकृत आणि एक संस्कृतमध्ये ते दिलेलं आहे. तर तुम्ही संस्कृतमधून वाचू शकता किंवा मग प्राकृतमध्ये देखील वाचू शकता. जर तुम्हाला संस्कृत वाचता येत नसेल तर मी तरी पुरुष सूक्त जे आहे तर ते संस्कृतमधूनच वाचन करतो. तर आज गणपती बाप्पांचा अभिषेक घालायचा होता, त्यामुळे मग पुरुष सूक्त मी वाचून घेतलं. आणि जे देवी असतात तर त्यांना जेव्हा आपण अभिषेक घालतो तर तेव्हा आपण श्री सूक्त वाचावं. एकीकडे गणपती बाप्पांचा अभिषेक चालू होता आणि त्याचबरोबर माझे मंत्र स्तोत्र जे मला पठण करायचे होते तर ते देखील मी वाचून घेतले. आणि त्यानंतर जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर तुम्ही बघू शकता, तर ही नंतर मग मी जे स्वच्छ कापड आहे तर त्याने पुसून घेतली. आणि त्यानंतर आता मी छोटासा चौरंग असा ठेवला होता, त्यावरती मी जे लाल वस्त्र आहे तर ते अंथरले. त्यानंतर त्याच्यावरती अशा थोड्याशा अक्षदा दिल्या, म्हणजे गणपती बाप्पांना स्थानापन्न करले. आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती मी तिथे ठेवली. त्यानंतर गणपती बाप्पांना मी अष्टगंध गुलाल वाहून घेतला. त्याचबरोबर जी गणपती बाप्पांना प्रिय अशी दुर्वा, घंटीचे फुल ते देखील मी वाहून घेतले. यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून मी जी फळं आहेत तर तीच आणली होती. तर मग गणपती बाप्पांना मी नैवेद्यामध्ये ती फळंच दाखवली. त्याचबरोबर दुधाचा जो नैवेद्य आहे म्हणजेच आपण दुधामध्ये थोडीशी साखर घालून तो देखील आपण गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवू शकतो, तर तो देखील मी दाखवून घेतला. आणि ही जी वेणी बघत आहात मी जी गणपती बाप्पांना मी अर्पण केली तर ही देखील जे बाप्पा मोरया स्टोअर आहे तर यांच्याकडून मी बनवली होती, म्हणजेच त्यांच्याकडून मी शॉपिंग केली होती. तर त्यांनी मला ही जी वेणी आहे तर ती फ्री दिली होती. तर ही जी वेणी आहे तर ही आपल्या पूजेमध्ये देखील खूप छान दिसते. म्हणजेच आपण जेव्हा पूजेमध्ये या वेणीचा यूज करतो तर तेव्हा आपली पूजा देखील दिसायला खूप छान दिसते. तर ही वेणी जी आहे तर ही चाफ्याची फुलाची आहे, म्हणजेच जे रेडीमेड फुलं असतात तर त्यांची ही वेणी बनवलेली आहे. अशा प्रकारे आजचा जो गणपती बाप्पांना मला अभिषेक करायचा होता तर तो देखील झाला, कारण आज सुट्टीचा दिवस होता त्यामुळे मग वेळ भरपूरसा असतो. त्यामुळे या दिवशी आपण जे आपल्याला सेवा म्हणजेच जे आपल्याला एरवी जमत नाही तर ते रविवारी आपल्याला करायला जमतं. त्यामुळे गणपती बाप्पांचा अभिषेक आहे तर तो मी आजच्या दिवशी करून घेतला. तर तुम्हाला मी केलेली पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यानंतर आता गणपती बाप्पांची जी आरती आहे तर ती देखील मी करून घेतली. नंतर नैवेद्यामध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं तर मी हा जो दुधाचा नैवेद्य आहे तर तो मी दाखवला. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना पिण्यासाठी असा जो ग्लास आहे तर हा देखील मी इथे विकतच घेतला होता स्टोअरवरून. तर हा ग्लास देखील खूप छान आहे. म्हणजे आपली कोणतीही पूजा असो तर आपण जेव्हा असे पितळेचे भांडे पूजेमध्ये आपण यूज करतो तर तेव्हा ते दिसायला देखील खूप छान दिसतात. तर असो, तर आता मी गणपती बाप्पांची आरती करून घेतली. त्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य देखील दाखवून घेतला.
तर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असेल आणि तुमच्याकडे जर नित्यसेवा स्तोत्र मंत्र हे पुस्तक नसेल तरी देखील तुम्ही ओम गण गण गणपते नमा या मंत्राचा जप करून देखील गणपती बाप्पांवर अभिषेक करू शकता. आजची सेवा आता माझी झालेली आहे. तर आता वाजले होते 10. आता यानंतर मग मी स्वयंपाक करेल आणि त्यानंतर मग गणपती बाप्पांना जो नैवेद्य आहे तर तो मी दाखवेल. तर आजचा रविवार होता, त्यामुळे मग सर्व जे सेवा वगैरे आहेत तर त्या आरामशीर होतात, नाहीतर एरवी ऑफिसला जावं लागतं, त्यामुळे मग टाईम मॅनेज करायला थोडासा उशीर होतो. त्यामुळे मग एरवी अशा ज्या आपण सेवा करतो तर त्या होत नाहीत. तर असो, तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला कोणतेही प्रश्न असले तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, तुम्हाला रिप्लाय देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.